Yes. रस प्यायला माय तू तुझी उतरले माझी गाठ घे बारा एक बारा किती अरे बारा एक बारा जुलार जाईल चढल्या तू करा बाराजुन किती अरे बाराजु चोवीस बाराजुचा एक माकडा तुझ्या शाळा शिकून काय उपभोग नाही

कुठला आवाज आला रे बघ जरा इथंच कुठं तरी लपले ते सोडाच नाही ते असण्यास झालो कर। करो ए हे रहा नाही जाता तडप ही ऐसी है ना मला घालव तिकडं आणि तुम्ही बाटली लावा तोंडाला अरे नाही चेक करून बघितली ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे ती दारू थांबा मी पण चेक करतो अरे ओ साहेब तुम्ही प्याला असा आता मला पण पाहिजे संपले आता चल आधी त्याच उडक बघायचं चला चला बघा तिकडे बघ जागीच जाईन येतो नाही दोन मिनटं देतो बरे काम कर तिकडे जा तिकड पुन्हा इकडे जा तू

मुकाट्यानं बाहेर येणार तुमचं लय हाल करणार आहे तुमच्या दमासलं जर हुडकून दाखवा आम्हाला ए तिकडं आवाज आला बघ चल तिकडं जपा जपा जावा डबल डाव घेऊन या जावा आम्ही लपून बसतो लपांडाव खेळतो पोलीस स्टेशनला उघड्या दहा रुपये आता साहेब उघड्या कुठे बिची कपडे घातले ती गे आम्ही सगळ्यांनी उलट बोलतेस उलट बोलताय सॉरी साहेब चुकले आमच परत रुग्ण बाटली साहेब आव अहो नगो रािकडे बाटली कुठली दारू आहे त्यात किंग फिशर आहे किंग फिशर साहेब जो किंग आणि हजी फिशर आहे त्यात ए तू साहेब बाटली गच्च भरल्या काय सांगतोय ए तुम्ही घरला जा बर परत असलं काय तुम्ही करायचं नाही ते ओके साहेब येतो जा घरला साहेब जरा टेस्ट वेगळीच लागते बघू मला तर वाटतं पहिले धारायचे बघू जरा खरंच ना का पहिल्या धाराची जाई दारू पहिल्या दाराची नाही ह्याची दार सोडल्यात यात म्हणजे आवो यो मुथलाय त्या बाटलीत मग आलाय का नू कसं काय ताडे ते अजून दारू दा पिऊन पडला असेल कुठं तर गावात जा घेऊन यायच जा, जा बर, बर ताडे आय ग पोलिसांड लय मारलं ते या भरत्यानं गोळ केला त्या मठ टमक पडलेला आपल्याला रे मूर्त्या हो दाजी चला करला ताईडीने बोलवले तुम्हाला मेवणे जावा तुम्ही येतो थोडा वेळात नाही ना, ना दाजी आता ताईडीने बोलवले तुमच बो आलो गाव बाबा नेतो हो दाजी भावा भावा

माझ मेहून घ्या म्हणलं दाजी मला कुठे मारता स्वारी स्वारी जा जरुरी मेहून मी चालवणे चढल्या नाही चालवा येणार दरुपिन मी इमान चाललं मी काय सांगताय चालवा मग ओके माझे दरुप शिस्ती चालवा ओके

अगं ताईडे दाजी सायकल येऊन पडले आले अरे वाकडा तुला घाटला मी डबऱ्यात नेऊन ना कितीदा सांगितलं हेला दारू पिऊ नको म्हणून थांब माझ्या बापालाच नाव सांगती बरोबर सांबड काढती ए अजिबात नको आज बस दारूला हात लावत नाही मी खरं नाव हो का होय दारू कुठं बघत पण नाही मी आणि हात लावत नाही तुझी शपथ बरोबर चला चला घरात चला चला ए वय बे अरे तिकडे oh, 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 oh. hey. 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 बाबा नवीन ब्रँड आणलाय चल बस अजिबात बायकोची शपथ घेतली दारुकडं बघणार नाही हात पण लावणार नाही बघणार नाही दारुकडं शपथ घेतल्या बायकू जा तू भया माझा नवरा सुधारला चला सुधारलो चला बायको पूर्ण सुधारलो त्यांनी बरबर, बर, बसा बसा मी तुम्हाला जेवाय वाढते बर बर पाक पाकडे पाण्याच तांबे बोरून गोलमाल है गोलमाल है आता गैया हे कुठे गेलं वा वा काय म्हणलेलं मी बायकोची शब्द अजिबात मोठणार नाही मी ना दारूला हात लावला ना दारू कुठं बघितलं पाज लवकर दारू बाबा तुला आला का नाही कला बायकोला बरोबर का बघतो मग काय तरी यालाच म्हणते ती टेक्नॉलॉजी <laughs> <laughs> टेक्नोलॉजीआ <laughs> बाबा हा

दिवस दारू पडतो पडतोय तुम्ही उद्याच्या उद्या या आणि त्याला चांगला चुकून काढा काय सांगते आस उद्यात येतो त्याला चुकून काढतो बघ मी ढोलकर ढोलकर दरियाचा राजा अरे माफ करा hey. अरे नाले बोला कुठे जायचंय एम आय चौकात मला शंभर रुपये उन्ह बार बार चालते लागलीच पैसे देतो तुझ्या अरे माझं पाकिट कुठे गेले अरे माझं पाकिट बघितलंच का कुठे नाही हो इच्छा गुठ गेले शंभर टक्के त्या दारुड्याने चोरल्याला नंतर दारुडल्या चोरटी तिथली <laughs> बरोबर चालतंय तुझा मी जातो चालत आज चला सोडतो अरे पैसे नाही ते माझ्याकडे असं दे राहू दे पैसे चला सोडतो बसा बसा राव कसलं भारी माणूस असा तुम्ही चला जाऊ दे काय झालं आय काय वाटत गाडी लावून उभा राहिला हॉर्न दे त्याला त्याला हॉर्न देऊन मी काय वाजू हॉर्न द्या म्हणजे हॉर्न वाजवा म्हटलं कशाला वाटत गाडी लावून उभारायला मला भिवून गेलं मला भिवून गेला मला इथं <laughs> पाहु बाप करा मला मारू नका माझे गुडघे दुखते ते वय झाले म्हणून बोललो बाप करा घेऊन <laughs> गेला मला बघितलंय मी पाया पडत होता त्याच्या पाया पडत नव्हतो दगड घेतलेला आता त्याला मारायला दगड केव काय आई चला तुला मायच माझं भेट थांब येऊ थांबी येऊ थांबी थँक यू थँक्यू बर का इथं वाटल्याबद्दल धन्यवाद ए कुठे झाला इधर फडक कडक मध्ये रिक्षा पुसायची तुला काय वाटलं फुकड आणला मला वाटलं फुकडं आणलायच हॅलो भावा बोल की हा काय ना काय

रुपये तू तिथे थप्पा मारू नका जायबा पुन्हा चेहऱ्याकडे बघितल्या वाट पेत असतील म्हणून अजिबात रुपये पैसे असले बोआ मी घे जर वाटलो गरजून मला बसाच तू जात्राप्र थांब थांब रिक्षावाले सला सला कुठे जायचं आहे तू कुठे येणार सांग मला तुला कुठे जायचं सांग पन्नास साठ किलोमीटर लासरा माग नाही पाहिजे बस लवकर बस ओके चला अरे इथं नव मागं बस माग बसू चला जाऊ दे अरे माग माझी इथं रिक्षा इथं इथं बस इथं इथं बसवी लवकरच लवकर चला जाऊ दे Paise hain nau ka? Paise hain ni kiti? Rp 500 Rp 500 Paise gebaan laukar bayu Mahi-mahi aja aku tersasir lah Haa haa Haul sahabde? Gaaaaaang Bro Pip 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 Say luak say luak Gaaaaaang Arahalu Gaaaaaang Arahalu Gaaaaaang Arahalu haloo Gaaaaaang Ar Haloo Gaaaaaang Arahalu Auih cengang Haloo Gan... -halo, Aikoi halo. Gan... Gan... halo. Auih halo. Gan... e... Ustaz हो ल बघ तुला पन्नास साठ किलोमीटरला इकडे जरा सुख काही मला उधारलेस एवढ्या जोडा रिक्षा पडते खड्ड्यात ना कंबाल्ड खाय झालं माझं सॉरी सॉरी किती रुपये पाचशे रुपये ठीक आहे पाचशे रुपये आणि परत खड्ड्यातनं अळू पाळू विजा हा जाऊ ओके धन्यवाद ऐ ल रिक्षावाल्यान लांब म्हणून सोडलं वाटत कुठले गाव आहे काय माहिती आईला आमच्या गावात पण सेम अस से मंदिर आहे आमच्या आम गावात सेम असा किसुनान आहे ओलीच्या मी किसुनाच आहे काय अजून गा वाट्या गावातच आहेस तू माकडा काय आईच्या गावात रिक्षावाल्यान चुला आवडत मला रिक्षावाल्या सुटी ना तुला हो <laughs> राजी घरला चला लवकर नाही तर लय मारतील सासरी बुवा सांग मार गप्पा बरोबर चला चला लवकर सांग बघ हा हा सांग येऊ दे तेव्हा जावा सुट्टी देत नाही बघा आता या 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 लई दारू पि वाटतं काय दारू स्वारी स्वारी चाजली मुळं चुकलं माझं मर केव्हा सुरू दारू पेत नाही अहो जावाय बापू दारू सोडा आणि पाणी प्या चालतंय की दारू माझ्याकडं सोडान पाणी आण तेवढं आणि नाय का दारू सोडून द्या म्हणलं आणि पाणी पिया असं म्हणलं मला वाटलं दारू सोडा आणि पाणी मिक्स करून प्या नाही छान आहेस फसला उद्यापासून जर दारू पेताना दिसलास तर उलटा डांगून मारेन नाही बस की जरा ओके कोकम प्या एवढा नको मला रस प्यायला मायवडा पाहिजे मला आणि सुनावऱ्या प्या, प्या। ए, हो दारूबाद नामकारी नामकारी तान ना पप्पाच्या सामानाची चिठ्ठी आहे ते दुकानातून जाऊन सामान घेऊन या जावं जा बर बर चालतंय जागतो आणि हेला सांग पिशव्या वागवायला बरं चालतंय सरबत पिऊन जगतो लिहून गो ओके अरे नायका लात का मारलीस मला डोक्यात का मारलं मी कोणी मारल भाऊ कोणी मारलं थांबता तू मारस सॉरी सॉरी सो मज्जा गेली जर नाही उत्सापती सुचते काय थांब तुझा हातच धरतो चालू जावाय बापू चला बारा बारा पाय उचला काय म्हणतोय आता दंगुना मला चला जावाय आहे बापू पटपाठ पप्पा कुठल्या बायला घेऊन फिरतायचा अरे बाय कुठायचा आहे बापू आय डोळ फुटलेत काय तुझं आई बाय ना चिकन्या चल ना हे बाय सोड

तरी बरं वाचलो त्या भाजी तावडीत ना हे चिकन्या नाही सोड मला तुझ्या पाया पडतो परत जर या गावात दिसला तर तुला खूप घेऊन घेऊन गोळसणार नाही नाही दिसत नाही गाव सोडून जातो मी लवकर ओके बाबा एक नंबर आहे रे गिलीज बघ बाबा हे जर तुझं पाचशे रुपये आता सासरा जाते गाव सोडून पण मी गेलेलोच नाही अजून अरे पप्पा तुझं दाजी अर्जून कसं घाल नाही ती काय माहिती तिली तिली बायको ए बायको या या आला तुम्ही पप्पा कुठे पप्पा काय करायचं तुला ही बघ तुझ्यासाठी नवीनचेच दोन साड्या घेऊन आलो या अरे देवा म्हा कुत्रा परत दारू घेऊन आलाय वाटत अगं बायको गिगी साड्या चेस दोन साड्या द्या अरे तुला उठला फोड मी कुणाची आज खाऊला घेऊन ना। ना। <laughs> <laughs> पुरी अग तुझा नवरा वाया गेलाय बघ काहीतरी करायला पाहिजे पप्पा मी एक पोस्टर बघितलं होतं दारू सोडवा दोन दिवसात त्या डॉक्टरचा माझ्याकडे नंबर आहे त्याला फोन लावतो हरलाव आहे हॅलो हॅलो डॉक्टर अहो आमच्या जावयाची दारू सोडवायची बघा हे <laughs> तर माझे सोडला त्याचे काय सोडवू मी माझी त्याला घेऊन या सोडव्या आपण त्याचे दारू बर बर घेऊन अगे जावय बापू कुठे ती मी हाकलून दिली घरातन कुठे गेले ती काय माहिती हाय अरे चल जाऊन बघूया कुठे हो आईला भुका तर लागली ते जोरात बायकोनं पण घरातन बाहेर काढले या काय करू हा आयडिया बाबा काय झालंय तुला काय पोटात दुखतय तुझ्या काय दहा वाजल्यापासून दुखतय आ काय काल एक वाजल्यापासून दुखतय अरे तू काय बोलतयस काय कळना झालंय ओ डॉक्टर साहेब ह्याला काय झालंय बघा काय गल झालंय लेकिन ये साला कर क्या रहा है यहां पे शंभर रुपये दे मला तुला औषध येतो अर्धी कि शंभर रुपये औषध तुला काय झालं बिचारा मागापासून सांगतोय कळणार तुम्हाला आता मला कळ रात्री वडापाव हे खाल्ले त्यामुळे संडाच बिघाडले तुमच्या आईला तुमच्या मागाचा मला वडापाव खायला पाहिजे त्या की तू मागाच्या मुख्याचं सोन घेऊन आम्हाला कंटी सगळ्या गावात उडकून आलो बघ पण जाय बापू कुठे खावलं नाही ती आलो आलोय मी जाय आला मी चला कुठे अहो गाव तुम्ही काय गाव कामा तरी सांगतो हा काय डॉक्टर हा डॉक्टर कोण आहे येऊ का मी आलो आलो हा तुम्ही नाही आम्ही येऊ का नको आपलं हा या आलो आलो हा डॉक्टर कोण आहे पेशंट हे पेशंट आहे मला काय झालं तेव्हा अरे तुझी दार सोड वाजे म्हणून आणलाय इथं डॉक्टरने उपचार करते गप मारा डॉक्टर आधी कप करा मी गपच आहे हा डॉक्टर पेशंट हे सॉरी सॉरी हा डॉक्टर तुम्हीच दारू मिळाला का काय अहो नाही नाही ते दारू पेशंट तपासून तपासून त्यांच्या वासाने चढले मला हार ते जायला असं झालं बरोबर करा उपचार इंजेक्शन देतो दोन दिवसा फुटतो इंजेक्शन डॉक्टर काय मसरांचं इंजेक्शन देतो काय डॉक्टर किंगफिशर आणि डॉक्टर ब्रँडी मिक्स करून मारले काय बाळा इंजेक्शन देतो इंजेक्शन देतो नाही इंजेक्शनाची बाटली कुठे गेली जाऊ त्याच्या डॉक्टर मला काय टेन्शन घेऊ नका नुसतं टोचलं अवशेष सोडलेला नाही जरा की मग बरं ऐका इंजेक्शन राहू दे पेशंटला आठ दिवशी तर ठेवा पूर्ण दारं सुटेल एकदम चांगला माणूस बनवून घरी जाईल ते खरं होय चालेल बरं डॉक्टर तुमची फी किती आठ दिवसाचे दहा हजार रुपये जरा काही कमी होणार नाही काय जरा कमी बर ठीक आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये द्या एक रुपये डिस्काउंट तुम्हाला हा डाक्टर हा हे जरा पैसे लय दहा हजार जास्त आहे

औरोदी आवाज उठबुट घालून चांगला कटत आलाय की मग काय तर खरच ते डॉक्टर म्हटला तसे देन दार सोडून दाखवली जाय बापुंची दाजी एक नंबर दिसता की तुमचा कोट दे की मला घालाय बघू मी पण कसा दिसतोय नको नको बा जरा मोठा झालास का नाही म तुला देतो घालाय आव जाय बापू त्या की त्यात काय हाय हा शर्माते बरं ग द्या कोट बरं बर देतो देतो हं की देतोस हा घे त्याला येऊ काही काय नाही टॉनिक दिला डॉक्टरने प्याला दारूच्या बाटल्या घेऊन आला शो जात्रा